पलूस नगर परिषद सार्वत्रिक निवडणूक मतदानाला उत्साहात सुरुवात. नगर परिषद सार्वत्रिक निवडणुकीला आज सकाळी साडेसात वाजता उत्साहात सुरुवात झाली. मतदानाच्या पहिल्या तासापासूनच मतदारांची गर्दी वाढू लागली असून महिलांचा आणि युवकांचा उत्स्फूर्त सहभाग दिसून येत आहे. निवडणुकीदरम्यान कोणताही अनुचित प्रकार घडू नये यासाठी तहसीलदार सौ दीप्ती रिठे, मुख्याधिकारी सौ निर्मला राशीनकर आणि एपीआय सिद्धेश्वर जंगम यांच्या मार्गदर्शनाखाली कडक बंदोबस्त ठेवण्यात आला आहे. पोलिसांनी मतदान केंद्रांवर मोठ्या प्रमाणात कर्मचारी तैनात करून गावातील महत्त्वाच्या ठिकाणी सतत गस्त ठेवली आहे. मतदान केंद्रांवर सर्व सोयीसुविधांची व्यवस्था करण्यात आली असून वृद्ध, महिला आणि दिव्यांग मतदारांसाठी विशेष मदत कक्ष उभारण्यात आले आहेत. सकाळपासून सुरू झालेल्या मतदानाला दुपारपर्यंत आणखी वेग येण्याची अपेक्षा निवडणूक अधिकाऱ्यांनी व्यक्त केली आहे. स्पीड न्यूज मराठीसाठी सचिन लडगे, पलूस.